आपल्या परिसरातील ताजी आणि महत्वाची अपडेट पाहिजे तर मग आज सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस मध्ये शंकर महाराज मठ बिबेवाडी परिसरामध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवरती काम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तरुण तडफदार आणि विजेते आंतरराष्ट्रीय खेळाडू गौरव गणेश यांनी निवडणूक रिंगणामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला आहे त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार प्रचाराच्या पहिल्याच दिवशी परिसरामध्ये उत्स्फूर्त असं वातावरण बघायला मिळालं नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत गौरव गुले यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत तरुण उमेदवार म्हणून त्यांना युवकांचा विशेष पाठिंबा मिळतोय विकास आणि अभ्यासू नेतृत्वाची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत स्थानिक उमेदवार असल्यानं प्रभागामधील प्रश्न नागरी सुविधा पायाभूत विकास तसेच युवकांच्या संधी याबाबत त्यांची स्पष्ट भूमिका प्रचारामध्ये जाणवली आहे गौरव गुले यांनी संपूर्ण परिसराला प्रभागाला आपलं कुटुंब मानून सर्वसामान्यांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला क्रीडाक्षेत्रामधनं शिस्त परिश्रम आणि संघभावना शिकलो आहे आणि त्याच मूल्यांवरती प्रभागाच्या विकासासाठी काम करणार आहे असं त्यांनी म्हटलं त्यांच्या पाठीशी असलेला सामाजिक वारसा देखील उल्लेखनीय आहे गौरव घुले यांचे वडील गणेश सोपानराव घुले हे दीर्घकाळ समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत क्रीडा क्षेत्रामधील योगदान शेतकरी बांधवांसाठी केलेलं कार्य कृषी उत्पन्न बाजार समितीमधील संचालकपद तसेच बँकिंग क्षेत्रामधील प्रदीर्घ अनुभव यामुळे परिसरामध्ये त्यांचा मोठा सन्मान आहे या सामाजिक कार्याची परंपरा गौरव गुले पुढे नेत आहेत अशी भावना नागरिकांमधन दिसून येते संयमी स्वभाव दृष्टिकोन आणि विकासाचं स्पष्ट ध्येय हे घेऊन मैदानामध्ये उतरलेल्या गौरव घुले यांच्या भोवती सध्या सकारात्मक वातावरण निर्माण आणि त्यामुळे पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक वीस मध्ये तरुण नेतृत्वाला मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादामुळे ही निवडणूक चुरशीची ठरण्याची चिन्ह ची दिसत आहेत नमस्कार माझं नाव गौरव गणेश मी आपला प्रभाग क्रमांक वीस म्हणजे शंकर महाराज मठ डिबेवाडी या प्रभागातून का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या पार्टीतन इच्छुक उमेदवार आहे आणि गेली चार ते पाच वर्ष मी या प्रभागामध्ये का सातत्याने काम करता आलेलो आहे सामाजिक काम करता आलेलो आहे प्रत्येक वयोगटातले जे मतदार असतील त्यांचे प्रश्न सोडवायचा माझा प्रयत्न कायम राहिलेला आहे आणि जब जब ली ली आता जवळजवळ पाच महिने झाले या इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं मी लोकांमध्ये संवाद साधतोय लोकांची भेटी गाठी घेतोय तेव्हा मला असं लक्षात येत आहे की बरेच वर्ष प्रश्न सोडवलीच गेली नाहीत नगरसेवांकडे पोचलेलीच नाहीत किंवा नगरसेवक तिथपर्यंत आतापर्यंत गेले नाहीत म्हणजे छोट्यातल्या छोटा प्रश्न जर असेल जस की झाडांच्या फांद्या कापायच्या असतील हे काही जास जास्त मोठा प्रश्न नाही पण ते पण इतके वर्ष झालं काम झालेलं नाहीये तर फार फांद्या कापण्यापासून ते ड्रेनेजचे जे मोठे मोठे प्रश्न आहेत जे दरवर्षी त्याचं मेंटेनन्स केलं पाहिजे असे बरेचसे प्रश्न सोडवले जात नाहीत वाहतुकीची अडचण आहे बरेच अतिक्रमण वाढलेलं आहे असे बरेचसे प्रश्न समोर आलेत आणि ग्राउंड वरती लोकांना फिर लोकांमध्ये फिरताना लोकांचा एकदम चांगला प्रतिसाद मला भेटतोय कारण काय मी आता इलेक्शन आले म्हणून काय प्रचार करत नाही किंवा काम करत नाही लोकांच्या मी अगोदरपासून आहे आणि माझे वडील कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे आपल्या प्रभागात तर लागूनच आहे आपल्या मार्केट कमिटी तर त्या भागामध्ये जेवढं काय आमच्याकडनं समाजकारण झालंय लोकांची अडचणी सोडवण्यात आलेल्या आहेत तर लोकांना एकंदरीत आमचा स्वभाव माहिती आहे की आम्ही लोकांमध्ये मधले आहोत आणि लोकांसाठी आहोत आपल्या प्रभागामध्ये तसं बघायला गेलं तर ऐंशी टक्के सोसायटी वर्ग आहे वीस टक्के मध्ये बैठी वस्ती वस्ती भाग आहे तर या ठिकाणी मिक्स्ड वोटर आहे आणि माझा मानस हाच आहे की प्रत्येक अडचण जी काय पुढे येतील समजा महिलांची सुरक्षा असेल महिलांच्या आरोग्यावरचे प्रश्न असतील तर ते सखोलतेने नेमका त्यांचा अभ्यास करावा किंवा नेमकं काय अडचण आहे समजा सीसीटीव्ही -सी कॅमेरे लावण्यात आले तर सिक्युरिटीचा प्रश्न थोडा थोड्या प्रमाणात सॉल्व्ह होऊ शकतो नंतर जर महिलांसाठी वेगळे हॉस्पिटल्स निर्माण केले प्रसुतीगृह केली तर त्याच्या बराचसा फायदा त्यांना घेऊ शकतो जसं की आपल्या धनकोडीमध्ये दहा रुपयामध्ये डिलिव्हरी होती महिलांची तर असे वेगळे प्रोग्राम्स मला आखायचे आहेत तरुण मुलांसाठी मी स्वतः एक खेळाडू असल्यामुळं मी स्वतः भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे मी स्वतः सुवर्णपदक आणले भारताला पॉवर मध्ये स्वतः एक खेळाडू असल्यामुळं जे नवी नवीन नवी पिढी जी आपल्या प्रभागातली त्यांच्यासाठी सराव करण्यासाठी स्पोर्ट्स खेळण्यासाठी एक, एक चांगल्या दर्जाचं स्पोर्ट्स क्लब आपल्या प्रभागामध्ये निर्माण व्हावं ज्याच्याकडनं ज्याच्यामुळं गुन्हेगारी पण कमी होईल म्हणजे मुलांना एक आ, स्पोर्ट्स म्हणजे करिअर म्हणून ऑप्शन निर्माण होईल असं मला आपल्या प्रभागामध्ये करायचं आहे वयस्कर लोकांसाठी वाचनालय वयस्कर वृद्धांसाठी हेल्थ चेकअप कॅम्प असे रेग्युलर टाइम पिरियड मध्ये घेण्याचा माझा मानस आहे अमोल उद्सी चोवीस तास पुणे